चला आज बनवणार आहे मी तांदूळघ्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. आतापर्यंत रांगोळीचे व्हिडिओ टाकत होतो, आता आजपासून स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकणार येणार आहे आयडीवर रोज डेली. चला बनवूया मग, बघत राहा पूर्ण व्हिडिओ. कांदा टाकून घेतला आता. कांद्याला चांगला परतून घ्यायचा, मग हिरवी चटणी घालायची, हिरव्या मिरच्याची. चला मग लास्ट पर्यंत बघत राहा व्हिडिओ. तांदूळघ्याची भाजी, हे तांदूळघ्याची भाजी तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला? आम्ही तर तांदूळ का म्हणतो याला. सांगा कमेंट मध्ये तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला. चला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊया. याच्यातच टाकलेला आहे लसूण मी. आज डेली येतील स्वयंपाकाचे व्हिडिओ बघत राहा. आतापर्यंत रांगोळीचे टाकले, पण आता इथून स्वयंपाकाचे टाकणार आहे मी आयडीवर. चांगलं चटणीला चांगली भाजून घ्या, तळून घ्या तेलामध्ये. चला मग बनवूया हिरवी भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. तुम्हाला कशा वाटते सांगा कमेंट करून. चला मग आपण भाजी टाकून घेऊया इथे. हा, चुलीवरचा पण बनवणार आहे मी स्वयंपाक. चुलीवरचा तुम्हाला बघायला आवडते का? चुलीवरचा आवडते का गॅसवरचा आवडते तुम्हाला सांगा तुम्ही कमेंट करून.
चला थोडा वेळ वाफवून घेऊया भाजीला. 5 मिनिटात तयार होईल आपली भाजी. आपली भाजी झाली शिजून तयार आहे बघा. चला बनवूया आपण आता भाकरी. झाली आपली भाजी, शिजली आता भाजी. चला हे उतरून ठेवूया. लगेच आपण ज्वारीच्या भाकरीला पाणी ठेवूया. गरम पाण्याच्या भाकरी करणार मी. आमच्या घरी खूप माणसं आहो आम्ही, 10 माणसं आहो पूर्ण. त्याच्यासाठी एवढं पाणी ठेवलं. 4 लेकरं आणि 6 माणसं मोठे. ज्वारीचं पीठ एवढं लागते आम्हाला. सर्वच जण आम्ही हिरव्या भाजीसोबत भाकरी खाता, म्हणजे आम्हाला एवढ्या लागतीलच भाकरी आता सर्व जणाला. म्हणजे तुम्हाला पण आवडते का हो हिरवी भाजी आणि भाकरी खायला? चला आपण छान भाकरी टाकूया आता. बघा चला आपलं पाणी गरम उकळलेलं आहे. पिठा टाकून घेऊया आता. सगळं पीठ मिक्स करून घेऊया. हे आपला तावा ठेवून घेऊया. तोपर्यंत तावा तपते, पीठ चुरून घेऊया आपण. चुलीवरला पण करणार आहे मी. पहिला व्हिडिओ आहे माझा स्वयंपाकाचा. हे आतापर्यंत मी रांगोळी टाकत गेलो, बघतच असेल तुम्ही सर्वजण. रांगोळी टाकत होतो मी, तुम्ही बघलेच असेल सर्वजण. चला पीठ मिक्स करून घेऊया. हे असं नवीन मुलांसाठी चांगलं आहे, पण हे शिकण्यासाठी नवीन मुलींना. मोठ्यांना तर सगळ्यांना असे येते भाकरी ज्वारीच्या. म्हणजे तुमच्या इथं जसे जेवढे माणसं आहेत तसे तुम्ही टाकू शकता. कोणाकोणाच्या इथं जास्त आवडणार तर ज्वारीच्या भाकरी. माणसाला एक करायची असेल तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता पीठ, एवढं बी घ्यायची काही गरज नाही. आम्ही 10 माणसावर पूर्ण सगळे ज्वारीच्या भाकरी आमच्या इथले खातात, त्याच्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे पीठ. चला चिरून घेऊया पीठ सर्व ज्वारी भाकरीसाठी. चला ज्वारीची भाकर थापून घेऊया आता आपण. पीठ असं चांगलं मळून घ्यायचं, ज्वारीची म्हणजे भाकर चांगली येते. चला मग आता थापूया. आपल्याला पतल्या पतल्या भाकरी आवडतात, जास्त जाड म्हणलं ना ते कच्च्या असतात, खाऊ पण वाटत नाही जास्त. बघा पतली पतली थापून घेऊया आपण, म्हणजे पातळ भाकर ही छान लागते. पण आज चुलीवर नाही बनवलं ना मी, म्हणजे वाफेवर चांगलं तुम्हाला कडक करून दाखवली असती ज्वारीची भाकर. अशी पण खूप छान होते, तुम्ही जसे बनवशाल तशी होते, ते आपल्याच बनवणाऱ्याच्या हातात आहे. चला बनवूया मग आता, थापून घेऊया.
ये देखो, मैं भी सोच रहा था और तू आ भी गई। बेटी, तू मेरी आदत खराब कर रही है। जब तेरी शादी हो जाएगी तो मैं कैसे काम करूंगा? ये रही है तो तेरी शादी है, तुझे अकेले करने दिया कर।
जे बी आमच्या इथं बनल चटणी भाकर ते मी आजपासून टाकणार आहे. भाकरी भाकर डेली टाकणार आहे, डेली व्हिडिओ येणार आहे स्वयंपाकाचे, बघत राहा. बघा भाकर टाकलेली आहे. थोड्या वेळानं पाणी लावून घेऊया, भाकर उलटूया नंतर. थोडी गरम झाली ना पाणी लावून घेऊया, पाणी असं लावून घेऊया सर्व भाकरीला, म्हणजे कोरडेलं नाही ठेवायचं, सर्वीकडे लावायचं. थोडं भाजते आपल्याला, म्हणजे हमेशा करणाऱ्या माणसाला तर काही वाटत नाही. कट काटणं सगळं लावून घेऊया पाणी. बघा आपली भाकर आता कशी फुगणार पण आहे, तर मस्त पापड येणार आहे भाकरीला. खूप छान भाकरी होतात, एकदम छान होते. बघा आता तुम्ही तशाच हे पूर्ण भाकरी करून घेणार मी. चला आपली भाकर फेकून घेऊया चांगली. आम्हाला थोडा आज लेट झालेला आहे स्वयंपाकाला. आम्ही साधे सिंपल माणसं हो खेड्यातले. बघा आपली भाकर मस्त अशी फुलते मस्तपैकी, खूप छान लागते अशी भाकर. चला आपल्या भाकरी झालेल्या आहेत आता सगळ्या. बघा कशी फुगली आपली भाकर. हिरवी भाजी आणि भाकरी तयार आहेत हा. बघा भाकर कशी फुगलेली आहे आपली ज्वारीची.
बोल ना
भाकरीचं पीठ पुढून असं गॅस खराब झालेली दिसत असेल तुम्हाला. बघा चला आपली भाकर झाली. चला अशा भाकरी सर्व बनवून घेतल्या आता. चला ही भाकर शेवटची आहे माझी. पाणी लावून घेऊया भाकरीला, थोड्या वेळानं पलटून घेऊया. भाकर झालेल्या आहेत आपल्या पूर्ण भाकरी करून. चला बघा आता भाकरी.
झाल्या आपल्या भाकरी, आता शेवटची भाकर आहे. झाली बघा, बघू शकता तुम्ही, भाकरी झाल्या सगळ्या सगळ्या बनवून घेतल्यात अशा अशा प्रकारे. बघू शकता, हे पालकचं वरण आहे, तुम्हाला दाखवलं नाहीये व्हिडिओमध्ये, अगोदरच बनवून घेतलेलं होतं मी. बघा ज्वारीची भाकर आपली, आपली हिरवी भाजी, हिरवी भाजी टाकून घेऊया आपण आता प्लेटमध्ये. बघू शकता त्या प्रकारे असं जेवण आहे आमच्या इकडे, साधं गावाकडलं जेवण आपलं. बघू शकता तुम्ही, गावाकडच्या पद्धतीने असं जेवण बनवतो आम्ही. नेहमी आमची चटणी भाकर जे काही बनवलं आम्ही तेच टाकणार आम्ही व्हिडिओमध्ये. डेली व्हिडिओ येणार असाच, बघत राहा तुम्ही, सपोर्ट करा आम्हाला. आमच्या आयडीला नवीन असाल तर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आलेच व्हिडिओ बघायला तर लाईक कमेंट सबस्क्राईब करूनच जा. चला मग बाय बाय, एवढाच. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वयंपाकाच्या.